हाय फ्रेंड्स, jyotisrecipemarathi तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण छोले मसाला कसा बनवायचा हे आपण बघणार आहे. मस्त असा ढाबा स्टाईल आपण बनवणार आहे, तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन चम्मच तेल घालून घेणार आहे. दोन चम्मच मी तेल इथे घालून घेतलेलं आहे. आता तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी एक चम्मच जिरे घालून घेते, तमालपत्र, एक हिरवी इलायची, दोन लवंग आणि दालचिनीचे तुकडे. मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी खोबरं भाजून बारीक करून घेतलेलं आहे ते घालून घेते. मस्त असं. तर यामध्येच मी कांदा, लसूण, टोमॅटोची पेस्ट घालून घेणार आहे. आधी भाजून घेतलं होतं. मस्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला मसाला हा. छान असे आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहे. आता यामध्येच मी तीन ते चार मिरे मी इथे ठेचून घेतलेले आहेत ते घालून घेते. मिरे ठेचून घातल्यामुळे छान फ्लेवर उतरतो. तर हे छान असं आपले भाजले गेले आहेत. यामध्ये आता मी हळद, गरम मसाला, बेडगी मिरची तिखट आणि कांदा लसूण मसाला घरगुती ते घालून घेते. छान असं मिक्स करूया. आता यामध्येच मी छोले मसाला घालून घेते. एक दीड चम्मच असेल छोले मसाला घालून घेतलेला आहे. छान असं मिक्स करूया. आता मसाले छान असे भाजलेले आहेत, बघू शकताय. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहे मसाले भाजण्यापुरतं. छान असं मिक्स करून घेऊया.
मसाले छान असे भाजलेले आहेत. छोले सुद्धा इथे छान असे शिजलेले आहेत. मी यामध्ये थोडेसे मीठ आणि तेल घालून शिजवलेले आहेत. मस्त असे शिजले. आता ते आपण घालून घेऊया. सकट आपण घालून घेणार आहे. तुम्हाला जास्त ग्रेव्ही नको असेल तर ह्यामधलं पाणी तुम्ही ठेवलं तरी चालेल. छान असं आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपण याची एक उकळी काढून घेणार आहे. मसाले पण शिजलेत आणि छोले सुद्धा आपले छान असे शिजलेले आहेत. बघा मस्त. तर आता आपण याची फक्त एक उकळी काढून घेणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि jyotisrecipemarathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.